पूर्गे। जावे पूर्गे जावे पूर्गे हो तर ज्या म आजारी पडली होती तर कुणी गोळीसुद्धा दे ना कुणी गोळीसुद्धा सुद्धा ना आणि आता ज्या वेळेस माझ्या जवळ पाहिजे बारा वर्षांनी माझे फुरगे ज्या वेळेस माझ्या पूर्वी जवळ पाहिजे माझ्या फुरगेला मी इथं पुण्यात आणून ठेवते का कारण गावाच्या त्रासाने सारखे उलट सारखी आजारी पडते पोरांना पण म्हणणार तुम्ही कालच्या जातीचे आणि अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराजांना साठे माता रमाई माता देमाई या स्मृती स्त्रीवार नमन करतो आज आपण या ठिकाणी महाबळेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत महाबळेश्वर या ठिकाणी आमची बहीण या बहिणीला गेल्या सहा महिन्यापासून अत्यंत जाती मनुवाद्यांचा खूप त्रास चाललेला आहे आणि त्या त्रासाला शेवटी सामोरं जाण्याचा आमच्या संपूर्ण टीमने विचार केला आणि काल आम्ही या ठिकाणी महामळेश्वरला आलो आहे तर प्रथमदर्शनी आम्हाला असं लक्षात आलं की ह्या कुटुंबाला डावलण्यात येतं आहे यांच्या म्हणजे जो काय यांच्यावरती अन्याय होतो त्या अन्यायाला कुठंच वाचा फोडली जात नाही या अनुषंगाने आम्ही संपूर्ण पुण्यामधून या ठिकाणी आलो युवा रक्षक भारत सामाजिक संघटना या संघटनेच्या वतीनं त्याचबरोबर कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा समितीच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभा या समितीच्या वतीनं या सभेच्या वतीने व वा युवा रक्षक भारत सामाजिक संघटनेच्या अंतर्गत मानव जीवन व्यसनमुक्ती केंद्र त्याबरोबर जीवनमुक्ती सोशल फाउंडेशन यांच्या अंतर्गत आमच्या संपूर्ण टीमने असा विचार केला की या कुटुंबाला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे कुठंतरी हे कुटुंब सुख समाधानी आणि समृद्धीने जीवन जगलं पाहिजे त्यामुळं काल आलो आल्या शरणी पाहिलं तर पिक्चर खूप वेगळा होता फार वेगळा म्हणजे त्यांनी आधी सांगितलं की आम तुमच्यावरचे कलम आधी तुम्ही जे अॅट्रॉसिटी अॅक्टनुसार गुन्हा दाखल केलाय तो पहिला काढून घ्या काढून घेतल्यानंतर मग आम्ही आमच्यावरचे गुन्हे असतील किंवा आम्ही काय द्यायचं लिहून ते लिहून देतो पण पर तोपर्यंत तुम्हाला आम्ही काही लिहून देणार नाही तर यांना स्पष्टपणे सांगितलं जोपर्यंत तुम्ही लिहून देत नाही तोपर्यंत आम्ही कुठले गुन्हे मागे घे माघारी घेणार नाही किंवा माघारी घ्यायचा काही विषयच येत नाही आम्हाला अट्रॉसिटी ॲक्टनुसार एट त्यांना त्यांचं जीवन जगण्याचा पूर्ण अधिकार आहे त्यांना तो मिळाला पाहिजे तो बहाल झाला पाहिजे या अनुषंगाने आम्ही त्यांच्यापर्यंत आलो त्यांच्या खांद्याला खांदा लिहून आमच्या या ठिकाणी लेडीज सुद्धा इथं आलेले आहेत त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी पाचारण केलेलं आहे यदा कदाचित जर समजा मॉप जास्त असतो गाव पातळीचा विषय आहे आणि आपण इथं मूडभर्ग लोक घेऊन चाललेलो आहे पण मला आज या ठिकाणी एवढं नक्की सांगावंसं वाटतं दहा हजार असण्यापेक्षा बाबासाहेबांच्या मताची जर दहा माणसं असतील तर ती प्रखरपणे जर काम करणारी असतील तर त्या दहा हजार लोकांचं सुद्धा काही चालत नाही म्हणून आम्ही एकदम चार पाच लोक पुण्यावरून इथं आलो आणि अक्षरशः संपूर्ण काय पालट झाली या कुटुंबाला जे सुखी समृद्धी जीवन जे आहे त्यांनी माफीनामा तयार केला आणि त्या माफीनाम्यामध्ये सविस्तर लिहून दिले यापुढं कधीही या, या कुटुंबावरती जाती वाचक जर शब्द उच्चारण्यात आले किंवा जाती वाचक या दृष्टीने त्यांच्याकडे जर पाण्यात आलं तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल या अनुषंगाने पोलीस स्टेशन समोर म्हणजे पोलीस आयुक्त अधिकाऱ्यांसमोर आपण त्या ठिकाणी त्यांच्याकडून ते लिहून घेतलेलं आहे आणि आज अक्षरशः आज दुसरा दिवस आहे त्यांच्या घरची आपण पाणी केलेली आहे पाणी केल्यानंतर त्या मुलीचे वडील या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्याशी आपण थोडस बोलून घ्यायचं आहे त्या वडिलांचं काय म्हणणं आहे आणि कशा पद्धतीने हा विषय पाणी लावायला किंवा लावला, लावला पाहिजे बोला जरा गेल्या सहा महिन्यापासून माझी मुलगी गौरी आणि महेंद्र वामन तांबळे आणि या दोन दोन तीन दिवसापूर्वी जो दो तिला त्रास झालेला अगोदरचा त्यानंतर दोन तीन दिवसापूर्वी मला फोन आला की असं असं पप्पा होत आहे काय तुम्ही येत आहे का नाही घरची माणसं सर्व तर मी आलो परवापासून बघतो तिची हालत बघून जे काय आपला जे तिच्या संदर्भात जे घरगुती घडलं तो त्रास हा तिला नसावा आणि दुसरी गोष्ट जे काय केलंय ते आता हे संघटनेचे उपाध्यक्ष दादा सो कांबळे ह्या मॅडम बेंगळे हे सर्व जे आले त्यामुळं हे सर्व शांततेत आलेलं आहे आणि ही शांतता कायमस्वरूपी त्यांना असावी हा माझा तर वैयक्तिक दृष्टिकोन आहे